नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गात छोट्याशा बालसभेचं आयोजन या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांनी म्हणजे तुम्हीच केलेलं आहे. संपूर्ण या कार्यक्रमाची तयारी तुम्ही केली आणि या बालसभेचं आयोजन या ठिकाणी आता या विद्यार्थ्यांकडून होणार आहे. तरी मी त्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या बालसभेला सुरुवात करावी.
28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र किरण याने या बालसभेचे अध्यक्ष स्वीकारावे अशी मी त्याला वर्गात वतीने विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्याला विनंती करते. तसेच मुख्याध्यापक व अध्यक्ष यांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी प्रियंका दळवी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता पाचवीच्या वर्गातील देवेश आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन पुढे पोलीस, शिक्षिका, मिलिटरी, इंजिनियर व इतर बनत आहेत व कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहे. अशा या महात्म्याला मी अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद देवेश. यानंतर इयत्ता सहावीतील विद्या आपले विचार मांडेल.
आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यात प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. पुस्तकात रमल्यामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान, अखंड वाचन यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या थोर कर्तृत्ववान घटनेच्या शिल्पकाराला अभिवादन करून मी थांबते. जय हिंद.
धन्यवाद विद्या. यानंतर इयत्ता सातवीतील जयेश आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
धन्यवाद जयेश. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून या दोन थोर व्यक्तींच्या कार्यांची, विचारांची माहिती मिळते. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यागाने, कार्याने व सेवेने प्रेरित होऊन शिक्षणाची ही गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद किरण. आता मी शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या बालसभेविषयी मनोगत व्यक्त करावे.
सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन आणि तुमचं खरंच कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण पाचवीच्या वयोगटाच्या मानाने तुम्ही या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन खूपच छान केलेलं आहे. तुमच्या मराठी विषयाच्या पुस्तकामध्ये एक धडा आहे, पाचवा धडा, बालसभा, आणि त्या धड्याच्या अनुषंगाने या छोटे खाणी कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही खूप छान केलं आहे. आणि या ठिकाणी बघा, आपण दोन फोटो ठेवलेले आहेत त्या महान पुरुषांचे, त्यांच्या कार्याची ओळख तुम्हाला झालेली आहे, बरोबर आहे. अतिशय महान कार्य आहे त्यांचं आणि ते कार्य आपल्यासाठी, मानवासाठी हे खूप मोठं वरदान आहे. तर आज या कार्यशाळेच्या अंमलबजावणीसाठी परत एकदा तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. तुमचे वर्ग शिक्षक WAJE SIR यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि यातून मला एक गोष्ट जाणवली की तुमच्या सगळ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही पाचवीच्या वर्गात प्रवेश केला त्यावेळचे विद्यार्थी आणि आत्ता मी समोर बघतो हे विद्यार्थी, याच्यामध्ये मला खूप बदल जाणवतो आहे. तुमच्यामध्ये सभाधीटपणा आला आहे, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढला आहे, तुमच्यामध्ये स्वाभिमान वाढला आहे, स्वावलंबन वाढलं आहे आणि शिस्तसुद्धा तुमच्यामध्ये आलेली आहे. तर इथून पुढच्या वर्गात जाताना या सगळ्या गोष्टी तुम्ही बरोबर घेऊन जायच्या आहे. आणि माझी खात्री आहे की यापुढे कोणताही कार्यक्रम जर तुम्हाला साजरा करायला सांगितला किंवा त्याचं आयोजन करायला सांगितलं तर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कार्यक्रमाचं आयोजन कराल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. परत परत एकदा मी सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्यालासुद्धा इथून पुढेही माझ्या अशाच शुभेच्छा राहतील, माझं सहकार्य राहील. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही मला हा जो मान दिला त्याबद्दल परत एकदा मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आता मी आमच्या वर्गातले वर्ग शिक्षकांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
बघा, म्हणजे गेल्या 3 दिवसापूर्वी शाळेच्या थोड्याशा कामानिमित्त मी बाहेरगावी होतो आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी शाळेत आलो तेव्हा तुम्हाला मी विचारलं की तुम्ही काल काय अभ्यास केला रे, तर तुमच्याकडून उत्तर आलं, सर 15वा जो पाठ आहे या बालसभेची आम्ही तयारी करत होतो. हे ऐकून खरोखर माझाही ऊर भरून आला की शिक्षक वर्गात नसतानासुद्धा तुमचं काम चालतं आणि या बालसभेचं नियोजन तुम्ही गेल्या 2-3 दिवसापासून अतिशय छान केलं. ही सगळी बैठक व्यवस्था असेल, सजावट असेल, छोटे छोटे हार तयार करणं असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला करता येणं हाही आपल्या शिक्षणाचा खरा हेतू आहे. कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन कसं करतात हे तुम्हाला यातून कळालं. म्हणजेच हा धडा मी शिकवण्यापेक्षा तुम्ही स्वतः शिकून घेतला, यातच खरा एक शिक्षक म्हणून मला आनंद वाटतो. तुम्ही या केलेल्या छोट्याशा कार्यक्रमाबद्दल तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता मी उमेशला विनंती करते की त्याने आपले आभार प्रदर्शन करावे.
आज आमच्या शाळेच्या आज आमच्या या बालसभेला आमच्या मुख्याध्यापक सर शिक्षक उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचे शिक्षक आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा उपक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशीने आम्हाला खूप मदत केली. म्हणून आम्ही ह्या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, बैठक व्यवस्था करू शकलो. प्रियंका व राणीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. विजया व भूषणने व्यासपीठ व्यवस्था केली. भूषणने ध्वनी व्यवस्था केली. आमच्या सभागृहाला महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटन दिसत आहेत. पवन, गजेंद्र, तुकाराम व पुंडलिक यांनी चित्र रेखाटले. त्यामुळे या शाळेचे वातावरण सुरेख झाले आहेत. तसेच मी आता सहावीच्या वतीने आभार मानतो व कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.